नमस्कार. आज शेवटचा दिवस होता, त्या अनुषंगाने आज कोणत्या उमेदवाराला कोणत्या पक्षाचा आणि कोणाला एबी फॉर्म मिळणार आणि तो अधिकृत पक्षाचा उमेदवार कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्या अनुषंगाने शिवसेनेच्या वतीने जे 21 उमेदवार होते त्यांचे यादी आपण काही वेळापूर्वीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितलेले आहे. त्याच अनुषंगाने दुसरी आपल्याकडे यादी मिळालेली आहे. ती यादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची यादी आहे. यामध्ये 11 उमेदवारांनी त्यांचे नामनिर्देशन या ठिकाणी भरलेले आहेत. तर त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1 अ सर्वसाधारण महिला यामध्ये सौ बानू फारुख जमादार, तर 1 ब सर्वसाधारणमधून अशफाक फारुख जमादार, प्रभाग क्रमांक 3 मध्ये अश्विनी नितीन चांदगुडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर प्रभाग क्रमांक 4 मधून महादेव अण्णा फंड यांना देखील उमेदवारी जाहीर झालेली आहे. प्रभाग क्रमांक 5 कुमार तेजल नानासाहेब मोरे, प्रभाग क्रमांक 7 ऋषिकेश सतीश शिगची, प्रभाग क्रमांक 8 प्रवीण प्रदीप जाधव, तर गणेश प्रदीप जाधव, सुवर्णा प्रवीण जाधव, तर प्रभाग क्रमांक 9 मधून धनश्री जयंत दळवी, प्रभाग क्रमांक 10 मधून सुहास शिवमूर्ती ओहोळ. अशा प्रकारे या 11 उमेदवारांना राष्ट्रवादीच्या वतीने एबी फॉर्म देऊन त्यांना अधिकृत उमेदवार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ज्या प्रकारे आपण याच्या आधीही सांगितलं की आता राष्ट्रवादी सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. चौरंगी लढत होते का याकडे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. का या ठिकाणी राष्ट्रवादीला काही जागांची ऑफर देऊन कुठेतरी युती कुठल्या तरी पक्षासोबत किंवा येथील सावंत गट शिवसेना का भाजपा यांच्यासोबत युती होते हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. धन्यवाद.